शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वात तसेच पक्षाचे उपनेते Kolhapur जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले या विभागामध्ये झालेल्या बोगस कारभाराविरोधात तसेच बनावट दस्त तयार करणे व कोणतीही शहानिशा न करता त्यांची नोंद शासकीय दप्तरी करून घेणे या सर्व प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी याकरिता सोमवारपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय. सदरच्या आंदोलनास संपूर्ण तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या बोगस कारभाराची व्याप्ती यातून उघड होत गेली. उपनेते संजय पवार यांनी सहजिल्हा निबंधक बाबासाहेब वाघमोडे यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला असता संबंधित बनावट दस्त प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दुय्यम निबंधक श्रेणी 1 हातकणंगले येथील अधिकारी दिलीपकुमार काळे यांना देण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी थेट दुय्यम निबंधक कार्यालय गाठत शिवसेना स्टाईलने दिलीपकुमार काळे यांच्याकडे चौकशी करण्यास सुरुवात केली असता बुधवारपर्यंत संबंधित बनावट दस्त तयार करणाऱ्यांवर तसेच या दस्ताची नोंद शासन दरबारी करून घेणाऱ्या पट्टणकोडोली येथील तत्कालीन तलाठी आणि गुन्ह्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लोकांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिलीपकुमार काळे यांनी उपस्थित आंदोलनकर्त्यांना दिले व सुरू असलेले ठिय्या आंदोलन मागे घेण्यास सांगितले. यावेळी उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख संजय चौगले तसेच सर्व आंदोलनकर्ते यांनी दुय्यम निबंधक दिलीपकुमार काळे यांना 2 दिवसाची मुदत देत सदरचे चालू असलेले आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत असल्याचे जाहीर केले. हातकणंगले दुय्यम निबंधक श्रेणी 1 दिलीपकुमार काळे यांनी Satark Live चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी संपर्क साधून दस्त नंबर 455 याबाबतचा खुलासा मुलाखतीतून जाहीर केला. सदर आंदोलनात सहसंपर्क प्रमुख हाजी अस्लम सय्यद, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, शिवसेना उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजेंद्र पाटील, संदीप शेटे, विभाग प्रमुख शरद पवार, अमोल देशपांडे, विनायक विभुते, रघुनाथ नलवडे, धोंडीराम कोरवी, शिवाजी अणुसे, उदय शिंदे, सागर चोपडे, केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, शामराव पाटील, अर्जुन जाधव, अनिकेत पांडव, दीपक कोळी, दीपक भेंडवडे, विश्वास कोळी, प्रसाद पाटील, विशाल पाटील, किसन हलसवडे, अनिल कदम, राजू दरवेसी, आसिफ मकानदार, ऋषी दबडे, काका पाटील, अमर पाटील, निलेश खुर्द, धनाजी पाटील, प्रशांत सुतार, अरुण खाडगे, आनंदा पाटील, राजेंद्र कुंभार, श्रीकांत निकम, सरदार मुल्ला, हरी पुजारी, विनोद कुलकर्णी, बबलू मुधाळे, हेमंत कोळी, खानदेव पिराई यांच्यासह ग्रामस्थ व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
आज रोजी हातकणंगले येथे बोगस दस्ताबाबत शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलेले आहे. परंतु या कार्यालयात 455 दस्त क्रमांक 12/1/24 रोजी हातकणंगले येथील सिटी सर्वे मिळकतीचा नोंदलेला आहे अधिकृत.
परंतु याच क्रमांकाने 7 जून 24 तारीख टाकून पट्टणकोडोली येथील गट नंबरचा दस्त बनावटरित्या बनवून नोंदीसाठी तलाठी यांच्याकडे दिलेला या कार्यालयास तसे अर्जाने कळवलेले होते. परंतु सदरचा 7/12 पाहता हा त्यांच्या 7/12 वर्ग 2ची मिळकत असून त्यास अप्पर तहसीलदार यांनी परवानगीही दिलेली आहे नोंदीकरता आणि तलाठी यांनी कोणतेही ऑनलाईन म्युटेशन फेरफार न धरता मॅन्युअल पद्धतीने दस्ताची नोंदणी धरलेली आहे आणि ते निदर्शनास आल्यानंतर सर्कल यांनी त्याची नोंद रद्द केलेली आहे आणि सदरची मिळकत वर्ग 2 अपाक असून सुद्धा तलाठी यांनी नोंद धरलेली आहे. सदरची घटना ही पट्टणकोडोली गाव कामगार तलाठी या कार्यालयात झालेली आहे आणि सदरचं पट्टणकोडोली गाव हे हुपरी पोलीस स्टेशन असल्याने हुपरी येथे दिनांक 1/8/2024 रोजी या कार्यालयाकडून चौकशी करून गुन्हा दाखल करण्याबाबत पत्र पोलीस स्टेशनला पाठवून तशी ते पोच या कार्यालयास घेतलेली आहे. परंतु त्यामध्ये गुन्हा नोंद झाल्याचे आज अखेर दिसून येत नाही. त्यांनी याच कार्यालयास त्या पोलीस स्टेशनच्या पत्रासोबत तहसीलदार यांचा अहवालही सादर केलेला आहे, फेरफार रद्द केलेला अहवाल पाठवलेला आहे, सर्कल यांचा अहवाल पाठवलेला आहे आणि तो अहवाल तहसीलदारांनी या कार्यालयास पाठवला होता. त्या अहवालाच्या आधारे मी गुन्हा दाखल करण्याकरता हुपरी या पोलीस स्टेशनस पत्रव्यवहार केलेला आहे. यापूर्वीच आज रोजी ह्याच मुद्द्यावर आंदोलन छेडल्याने पुनश्च मी गुन्हा दाखल करण्याकरता पत्रव्यवहार करून तशी त्याची प्रत आंदोलन करताना देण्याची ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी संप आज रोजी माघारी घेतलेला आहे.